जी गोरक्षी खाडिलकर संजीव कुमार जी, बागु पोते, नितम गांजेवार, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू भगिनी आणि बालमित्रांदा मग पासून पालकमंत्री मोदयाला आणि मला श्रेय देताय पण मी आवर्जून सांगतो खासदार असताना या दोन्ही कामासाठी दादा माझ्याकडे इतक्या वेळा आलेले आहेत की मी देखील माझ्या मतदारसंघामध्ये कधी एवढा पाठपुरावा हो केला नाही आणि आता जे खासदार एकदाही आले म्हणूनच मग मी म्हटलं की कार्यक्षमपणाने काम करणारी व्यक्ती ज्यावेळी आपल्या बरोबर असते त्याची किंमत आपल्याला कालांतरानं कळते आज एकशे शहाण्णव कोटी रुपये असतील साडेआठ कोटी रुपये असतील हे सगळे पैसे आणण्यामध्ये नक्की विखे पाटील साहेबांचं मार्गदर्शन नक्कीच आहे पण या सगळ्याचा खऱ्या अर्थानं जर पाठपुरावा कोणी केला असेल तर सुजय दादानी केला हे देखील मला आणि दादांची काम करण्याची जी पद्धत आहे मला असं वाटतं की तुम्ही देखील त्यांच्या दे काम बरोबर ना म्हणून एक उदाहरण दिलं त्यांच्या बाबतीत तेच तुमच्या बाबतीत देतो की मी विशाल गडावर एकदा गेलो होतो मला जळू माहित नव्हती तोपर्यंत जळू जळू जी असते ती मला माहीत नव्हती जळू असा एक प्रकार आहे की चावल्यानंतर त्याला तोडूनच बाजूला काढावी लागते आणि ते जोपर्यंत विशालगडला जोपर्यंत मी जात नव्हतो पण मला माहित नव्हतं की जळू हा प्रकार काय पण अमोलचा पाठपुर पाठपुरावा करण्याचा जो काही प्रकार आहे ती गाडी देताना सांगत होते की मी सुजय दादांकडनं शिकलो मगासपर्यंत संगमनेरला मला असं वाटत होतं की ती छोटी जळू आहे मोठी जळूची आहे म्हणजे एकदा कामाचा पाठपुरावा बाहेर जाऊन जरी सांगितलं तरी जायचं नाही मंत्र्याकडनं काम करूनच जायचं ही भूमिका मी दोन तीन वर्षामध्ये त्यांच्याकडे बघितली म्हणूनच ही कामं आम्ही पूर्ण करू शकलो खऱ्या अर्थानं श्रेय जे आहे ते त्यांचं आहे आणि ते आम्हाला श्रेय देत आहेत हा त्यांचा मनापासूनचा पुढेपणा आहे प्रीतम या ठिकाणी उपस्थित आहे प्रीतमचं नाव जेव्हा मी विखे पाटील साहेबांकडे घेतलं आणि सुजयशी मी विसरून गेलो आणि तुम्हाला आठवत असेल की दुसऱ्या दिवशी माझा आणि तुमचा फोन फोन झाला तुम्ही मला केला म्हणजे कामाची काम पद्धत काय माझं विखे पाटील साहेबांचं सा बोलणं झालं दादाचा दुसऱ्या दिवशी मला काय म्हणून फोन आला की ऑलरेडी माझं प्रीतमशी बोलणं झालेलं आहे तुम्ही फक्त तीस कोटी रुपये मंजूर करा माझी एमआयडीसी मे मंत्री मी उद्योग मंत्री पण हे काम करण्याची जी पद्धत आहे हक्काजर त्यांनी काही स्वतःसाठी ताजमहल बांधला नाही स्वतःसाठी काय मागितलं नाही तर शिर्डी सारख्या पवित्र ठिकाणी साईबाबांच्या आशीर्वादाने आपण सगळे ज्यावेळी सामाजिक कामामध्ये व्यस्त असतो त्यावेळी पुढच्या पिढीच देखील हे देखील शिक्षणाच्या दृष्टीनं आहे त्याच्यापेक्षा पुढे गेले पाहिजे ही भावना डोळ्यासमोर ठेवून सुजयदानी हा प्रकल्प आणण्याचा निश्चय केला आणि आज त्याला मुहूर्त स्वरूप येत आहे शेवटी राजकारणामध्ये चढ उतार असतात पण आज सगळ्या तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना दादा कळलं असेल की आपण केवढी मोठी चूक केली आहे आज ज्या भूमिकेमध्ये ते वावरतात आज देखील कार्यकर्त्यासारखी वावरतात मी ज्यावेळी विखे पाटील साहेबांबरोबर गाडीतनं उतरलो आणि त्यांना विचारलं मी चेष्टा केली त्यांची की सकाळपासून तुमच्या दर्शनासाठी मी आसूस केलं होतो तुम्ही मला दर्शन दिलं नाही त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं की कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मी होतो म्हणजे जरी ते विखे पाटील साहेबांचे चिरंजीव असले जरी खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं असत आज सत्ता त्यांच्या घरामध्ये असली तरी देखील सुजयदादा कार्यकर्ता म्हणून काम करतात ही नोंद आपण सगळ्यांनी आज मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहेत हे कौशल्य विकास केंद्र टाटांकडनं आम्हाला कशा पद्धतीने मिळालं याचा उल्लेख मला आज या ठिकाणी केला पाहिजे मला माहितीये की हे सगळे सेंटर व्हायच्या अगोदर पासून मला रतन टाटा साहेबांना भेटायचं मला रतन टाटा साहेबांना भेटायचं म्हणून मी अनेकांना सांगितलं अनेकांना सांगितल्यानंतर मला काही यश आलं नाही ते मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार ला एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही सगळी गुवाहाटीला गेलो होतो जाताना मी उच्च तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि गुवाहाटीवर येताना मी राज्याचा उद्योग मंत्री झालेलो पण उद्योग मंत्री झाल्यानंतर आता रतन टाटा साहेबांना कसं भेटायचं म्हणून विखे पाटील साहेब तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजीना मी एक संकल्पना सांगितली की देशातला पहिला उद्योग रत्न पुरस्कार जो राज्यामार्फत दिला जाईल तो आपण रतन टाटा साहेबांना देऊया का असं दोघांना विचारल्यानंतर पुढच्या दोन तासामध्ये दोघांनी पत्र तयार केली आणि पत्र तयार केल्यानंतर माझं स्वप्न पूर्ण होणार होत मी रतन टाटांना भेटणार होतो आणि ते पत्र घेऊन मी रतन टाटा साहेबांना भेटायला गेलो माणसामध्ये नम्रता किती असते मी विद्यार्थ्यांसाठी सांगतो की रतन टाटाना जी कोण व्यक्ती भेटायची त्यांच्याशी ते बोलताना बॉस म्हणून बोलायचे आमची चर्चा झाली त्यांनी तो उद्योगरत्न पुरस्कार स्वीकारला आणि उठता उठता मी सांगितलं की आपण सीएसआर मधनं माझ्या मतदारसंघामध्ये जर काही मदत केली त्यावेळी महाराष्ट्र असं म्हटलं नव्हतं मी माझ्या मतदारसंघामध्ये जर मदत केली तर बरं होईल त्यावेळी त्याने एकच शब्द दिला होता की नक्की कौशल्य विकासासाठी आम्ही काहीतरी करू त्याच्यानंतर उद्योगरत्न पुरस्कार झाला दुर्दैवानं काही गोष्टी घडल्या तुम्हाला माहिती आहेत आज रतन टाटा आपल्यामध्ये हयात नाहीये पण टाटा टीमचं अभिनंदन का केलं पाहिजे तर काही मी काही जिल्ह्यांची नावं टाकली होती तर पहिला जिल्हा माझा होता रत्नागिरी त्याच्यानंतर अशी सगळी जिल्ह्यांची नावं होती आणि मला विखे पाटील साहेब फोन आला की टाटांच्या टीमकडनं पहिलं जे कौशल्य विकास केंद्र मंजूर झालंय ते गडचिरोलीमध्ये मंजूर झालं मी धसकाच घेतला म्हटलं मागितलं तर रत्नागिरीला झालं गडचिरोलीला आता आपला क्लेम गेला त्याच्यामुळं गडचिरोलीच जे काय असेल ते आपण करू आणि शांत बसून केंद्र सुरू झालं प्रीतमला मी सांगितलं प्रीतम पुन्हा एकदा पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि हा पाठपुरावा करत असताना विद्यार्थ्यांना तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी सीएसआर मधनं फक्त मागितले होते पन्नास कोटी रुपये परंतु टाटा ग्रुपनं आपल्याला आठशे कोटी रुपये सी एस आर दिले त्याच्यातलं हे एक स्किल सेंटर आज या स्टडीमध्ये निर्माण होत आहे आणि नक्कीच मला देखील अभिमान आहे की भविष्याच्या राजकीय कालावधीमध्ये जेव्हा या स्किल सेंटरचा उल्लेख होईल तेव्हा एवढंच भाग्य माझ्या नशिबी असेल की ज्यावेळी हे स्किल सेंटर झालं त्यावेळी राज्याचा उद्योग मंत्री माझ्यासारखा रत्नागिरीचा एक आमदार होता रत्नागिरी जिल्ह्यात आलेला एक कार्यकर्ता होता याच्यासारखं का दुसरं समाधान असू शकत नाही मग अशी सुजयदा सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की राज्याचा उद्योग मंत्री म्हणून जेव्हा आपण उद्योग आणण्याचा प्रयत्न करतो इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करतो आम्ही सारख्या ठिकाणी जाऊन एमयू करतो त्याच्यातनं जी उद्योजकांची उद्योगांची निर्मिती होते त्याच्यातनं देखील बेरोजगारी दूर व्हायला मदत होणार आहे आणि नक्कीच मला असं वाटतं की ज्यावेळी शिर्डीच्या सहाशे एकर एमआयडीसी मध्ये विविध तऱ्हेचे कारखाने येतील त्याला दुसरीकडे जायची आवश्यकता नाही या स्किल सेंटर मधन शिकून बाहेर पडलेली सगळी मुलं ही शिर्डीच्या कारखान्यांमध्ये नोकरीला लागतील एवढ्या ताकदीच हे स्किल सेंटर आहे आयटीआयचा देखील नवीन इमारत बांधण्याचा आपण संकल्प केलाय पण हा संकल्प करत असताना मला इथल्या सगळ्या ग्रामस्थांना कार्यकर्त्यांना आणि उपस्थित मंडळीला एक विनंती करायची हे काम एवढं मोठं आहे रस्त्याचं काम आपण समजू शकतो रस्त्याला खड्डे पडले ते भरण्यासाठी आपण सरकारमध्ये भांडू शकतो पण भावी पिढीच्या आयुष्याला खड्डा पडू नये शैक्षणिक आयुष्याला खड्डा पडू नये ही तजवीज आज, आज विखे पाटील कुटुंबियांनी केली याची नोंद देखील आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आज मी संगमनेरला देखील होतो विखे पाटील साहेबांसोबत कार्यक्रमाला मी तिथे देखील अमोलजींचा उल्लेख करताना सांगितलं तर तिथे मला व्यासपीठावर कळलं कळलं की लोक कलाकारांचा पहिल्यांदा संगमनेरमध्ये सत्कार होतोय त्यावेळी मी सांगितलं की ही चूक संगमनेर वासियांची नाही ही तत्कालीन लोकप्रतिनिधींची चूक आहे ज्यांच्या मनामध्ये सर्व सर्वांच्या समोर लोकांचा सन्मान करण्याची प्रवृत्ती नसते लोक कलाकारांचा सन्मान करण्याची प्रवृत्ती नसते ते लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही हे संगम संगमनेरला देखील तिथल्या लोकांनी दाखवून दिलं आणि अमोल सारख्या आमच्या एका सहकार्याला विधानसभेमध्ये पाठवलं ही शिकवण शेवटी विखे पाटलांची आणि यासाठी आपण सगळ्यांनी कुठेतरी हा विचार केला पाहिजे की ज्या ताकदीनं विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज निधी या ठिकाणी उपलब्ध होतोय एमआयडीसी होते आणि सुजयची मी काहीच मेहरबानी केली नाही मी खरं सांगतो मला आठवत या राज्याचं एकमेव हो महसूल मंत्री म्हणून धाडसी नेतृत्व जर कोण होत ते विखे पाटील साहेबांच्या तोंडावर तो सांगत नाही विखे पाटील साहेब अनेक वर्ष अनेक उद्योग मंत्री जमिनीसाठी धडपडत होते आम्हाला जमीन द्या आम्हाला जमीन द्या पण विखे पाटील साहेबांकडे एकच मिटिंग झाली आणि जवळजवळ बाराशे एकर जमीन ही त्यांच्या विभागाची मोफत एम ला मिळाली म्हणूनच हे सगळं उभं राहू शकतय हे देखील बांधल सांगितलं पाहिजे आज सरकार म्हणून काम करत असताना भले मी निर्णय घेतले असतील परंतु विखे पाटील साहेबांनी जर जमीनच दिली नसती तर हा सुवर्णयोग कोणाच्याही नशिबामध्ये आला नसता त्याच्यामुळे श्रेय जे काय कारण माझ्यासारखा कार्यकर्ता असं मानणार आहे की ज्याचं श्रेय आहे ते श्रेय त्याला मिळालं पाहिजे तीस कोटी रुपये मी दिले असतील दोन एकर जागा मी दिली असेल एक एकर जागा मी दिली असेल परंतु ही सगळी जागा जर विखे पाटील साहेबांनी एमआयडीसी लाच दिली नसती तर मी जागा ही तुम्हाला देऊ शकलो नसतो त्याच्यामुळे ही जागा मला मिळाल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ही जागा देण्याचं देखील धाडस केलं आज आपण उद्योजकांच्या बाबतीमध्ये बोलतो उद्योगाच्या बाबतीमध्ये बोलतो अनेक लोक टिकाट टिप्पणी करतात पण अभिमानानं मला सांगायचं आहे की आज महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे हा सर्वे माझा नाही हा सर्वे विखे पाटील साहेबांनी केलेला नाही ना हा सर्वे शासनानं केलेला नाही ना तर हा सर्व्हे आरबीआयनं केलेला आहे आरबीआयनं सलग तीन वर्ष जो सर्वे केला त्याच्यामध्ये महायुतीच्या सरकारच्या कामामुळे मग देवेंद्रजी असतील एकनाथ साहेब असतील अजित दादा असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही परकीय गुंतवणूक आणण्यामध्ये एक नंबरला ठरलो पण तेच आपण जर साडेतीन वर्षापूर्वी बघितलं तर हा महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये तीन नंबरला होता आता त्यावेळी मुख्यमंत्री कोण होत काय होतं याच्यावर मला चर्चा करायची नाही पण उद्योजकांना ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारनं केलं म्हणूनच आज मोठ्या मोठे प्रकल्प या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत आहेत ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दावसला गेलो होतो तरी पंधरा लाखाचे एमयू म्हणजे देशातलं रेकॉर्ड आम्ही केलं पंधरा लाखाचे एमयू आम्ही उद्योजकांबरोबर केले आणि त्याच्यातल्या ऐंशी टक्के उद्योजकांची अंमलबजावणी आज या महाराष्ट्रामध्ये होते मी विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी सांगतो आणि कार्यकर्त्यांच्या देखील माहितीसाठी सांगतो मी माझ्या शालेय जीवनापासून गडचिरोली हा जिल्हा म्हटला की जे तुमच्या डोळ्यासमोर येतं तेच माझ्या डोळ्यासमोर यायचं गडचिरोली जिल्हा म्हणजे नक्षलवादी जिल्हा पण आज जर तुम्ही गडचिरोलीमध्ये गेला तर त्या जिल्ह्याचं नाव आता नक्षलवादी म्हणून नाही तर उद्योग नगरी गडचिरोली जिल्हा म्हणून घेतलं जातं एक लाख कोटीची स्टील मधली देशातली सगळ्यात जास्त गुंतवणूक जर कुठं होत असेल तर ती गडचिरोलीमध्ये होते ही ताकद महायुतीच्या सरकारची आहे ज्या पद्धतीनं शिर्डी एम मध्ये मला असं वाटतं की निबेनचा डिफेन्सचा देखील प्रकल्प येतोय त्याच्यातनं देखील अनेकांना रोजगार मिळेल मग संगमनेर देखील संगमनेर मध्ये देखील एम आयडीसी करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय तिथं देखील चांगले चांगले उद्योग येतील पण हे सगळे उद्योग आल्यानंतर ते उद्योग तसेच्या तसे टिकले तसे पाहिजेत यासाठी आपण चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे मी माझ्या अधिकाऱ्यांना देखील अनेक वेळा विखे पाटील साहेब सांगतो दोनच गोष्टीवर ना लॉ अँड ऑर्डर होते पहिली गोष्ट शेतकऱ्यांची जमीन जेव्हा एमआयडीसी घेत असते तेव्हा शेतकऱ्यांना आपण चांगला दर देत नाही म्हणून लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभा राहतो आणि शेतकऱ्यांनी जमीन दिली त्याच्यावर प्रकल्प आला कि स्थानिकांना रोजगार मिळत नाही म्हणून लॉ अँड ऑर्डर होते त्याच्यामुळे अधिकाऱ्याने देखील अगदी प्रामाणिकपणानं ज्या ज्या वेळी उद्योजक येतील त्या त्यावेळी त्यांच्याकडनं ते ऐंशी टक्के प्राधान्य हे स्थानिकांनाच मिळेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे जेणेकरून दादांचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल आणि अधिकाऱ्याने आमच्या पुढे जाऊन काम करण्याची आवश्यकता आहे अधिकाऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री आणायची आहे इंडस्ट्रीला परवानग्या द्यायच्या आहेत विखे पाटील साहेब त्याच्यासाठी देखील आता मैत्री पोर्टल आपण केलंय त्याच्यामुळे कोणाला कुठं जायची आवश्यकताच नाही त्या पोर्टलवर परवानगी मागितल्यानंतर तीस दिवसाच्या विविध खात्यांच्या परवानग्या उद्योजकाला मिळतात आणि तीस दिवसाच्या आज जर ही परवानगी मिळाली नाही तर सगळ्या परवानग्याचे अधिकार हे विकास आयुक्तांना येतात आणि पुढच्या आठ दिवसामध्ये आम्ही सगळ्या परवानग्या देऊन टाकतो हा देशातला पहिला नियम जर कुठे केला असेल मैत्री पोर्टलच्या माध्यमातून तो महाराष्ट्रामध्ये केलाय त्याच्यामुळे पारदर्शकता देखील आणण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा उद्योग विभागाकडून केला जातो त्याच्यामुळे जा विद्यार्थ्यांनी आता आपल्या सांगितलं पाहिजे दोन हजार सव्वीस ला आपल्याकडे आता आपल्याला अन्य ठिकाणी जायची आवश्यकता नाही दुसरीकडे जाऊन शिकायची आवश्यकता नाही जिल्ह्याच्या जा ठिकाणी जाऊन शिकायची आवश्यकता नाही या शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये देखील आता सात हजार विद्यार्थ्यांना शिकवणारं स्किल सेंटर सी आणि टाटाच्या माध्यमातून होतंय आपण तिथं शिकलं पाहिजे आणि मध्ये होणाऱ्या कारखान्यामध्ये आपण नोकरी केली पाहिजे ही भूमिका आता इथल्या विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे उद्योगामुळे काय काय अपरण का होतो हे माझ्यापेक्षा विखे पाटील साहेबांना माहिती आहे एक साधं उदाहरण फक्त माझ्या मतदारसंघाचं देतो साहेब जेम्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प हा गुजरातला गेला म्हणून काही लोकांनी टाहो फोडला होता काही लोकांनी गुंबाव केली होती पण कुठेही गेला नाही तो सिफ्सलाच आहे पण त्याचं एक्सपान्शन करण्याचं काम हे त्या सगळ्या सहकार्याने नवी मुंबईमध्ये केलं आणि नवी मुंबईमध्ये एकवीस एकर मध्ये देशातला सगळ्यात मोठा जेम्स अँड ज्वेलरी ज्वेलरीचा पार्क हा नवी मुंबईमध्ये आपण उभा करतोय मी त्यांना एकच विनंती केली होती की के हे सगळं करत असताना ह्याचं एक ट्रेनिंग सेंटर तुम्ही रत्नागिरीमध्ये काढा त्यांनी ट्रेनिंग सेंटर रत्नागिरीमध्ये काढलं वीस ची बॅच ही शिकवायला सुरुवात केली पहिली बॅच सतरा मुलांची बाहेर पडली पैकी सतरा मुलं जेम्स अँड ज्वेलरी मध्ये नोकरीला लागले त्यांचा पगार चाळीस हजारापासून अडीच एक विनंती आहे याला धरून आपण त्याची एक बैठक घेऊ आणि जेम्स अँड ज्वेलरीचं सेंटर ट्रेनिंग सेंटर तुम्ही अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगर मध्ये सुरू करावं त्याच्या एवढे जास्त पगार कुठच्याच इंडस्ट्रीमध्ये आता नाही नुसती घोषणा करून टाका असं ते म्हटले नाही शिर्डी मध्ये घोषणा करून टाका म्हणजे साईबाबांच्या साक्षीन घोषणा पूर्ण करावीच लागेल म्हणजे किती लक्ष असतं आणि काय आपल्याकडे आणायचं हे कसं पटकन समजते तुमच्या लक्षात आलं असेल पण मी आज तुम्हाला सुजय शब्द देतो की पुढच्या आठवड्यात किंवा पंधरा दिवसामध्ये किरीट शाह म्हणून जे जेम्स अँड ज्वेलरीचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर बैठकीचं आयोजन करून आणि तशा पद्धतीचं एक सेंटर त्या आपण शिंदेकडे हे म्हणजे आश्वासन